श्री क्षेत्र धर्मस्थळ यांचे वतीने नवे दानवाड येथे वृक्षारोपण उत्साहात संपन्न. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामवृद्धी योजना भिशी ट्रस्ट, चिकोडी, तालुका मांजरी वलय क्षेत्र, नवे दानवाड कुमार विद्या मंदिर येथील मैदानामध्ये पर्यावरणाचे औचित्य साधून वृक्षारोपण संवर्धन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या परिसरात आवळा, आंबा, सीताफळ, पिंपळ अशा अनेक प्रकारची झाडे मान्यवरांच्या हस्ते लागवड करण्यात आली. प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक मूल एक झाड ही संकल्पना राबविली पाहिजे, तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या घराजवळ एक झाड लावून त्या झाडाचे जतन करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी स्वागत मोडके सर, प्रास्ताविक बाबर मॅडम व आपले मनोगत कृषी अधिकारी जाफर सर यांनी व्यक्त केले व आभार पाटील सर यांनी मांडले. या प्रसंगी सेवा प्रतिनिधी जैनमा लाडखान, पदाधिकारी अफसाना लाडखान, गीता सुतार, पुजारी sir, Malkane madam, Chougale madam, Sutar madam, Chougale madam, Parit madam, माजी सरपंच हसन लाडखान, भूषण लाडखान, फैजुद्दीन व गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.